पोपट मच्छिंद्र कडवळे यांच्याकडून सुरेश तुपसमिंदर यांना फुलपोशाखाचा आहेर होत आहे.
हा, आता उखाणा घ्यायचा आहे. माईक नाही की माईक मध्ये उखाणा घ्यायचा होता.
पोपट मच्छिंद्र
घे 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 पटदिशी नाटकं करायचं नसतं साधा सुद्धा घे, साधा सुद्धा घे.
कोटावळे आणि बिलाल आपण माईक कशी यायचं बरं का?
हा, काय ग? बरं शिकव की कलर.
आहेर स्वीकारण्यासाठी कशी यायचं आहे?
शिकव. म्हणजे हिनं तुला तुझ्या लग्नात शिकवलं आणि हिच्या लग्नामध्ये येत नाही.
हॅलो, अतुल वाघमारे यांच्याकडून कसबे परिवारांना फुल पोशाख आहेर होत आहे.
घे घे.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते नम्रता, लक्ष द्या सारे, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
कसबे परिवारांकडून कडवळे परिवारांना फुल पोशाख आहेर होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा.
नवऱ्याला शेवटी आवाज म्हणायचंय. आवाज म्हणायचंय पण नीट ऐकायच नाही आलं.
कसबे परिवारांकडून देंडे परिवारांना फुल पोशाख आहेर होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा.
बरं चालतंय.
विलास देंडे.
ऐ, पाठ करून ठेवायचं थोड्या वेळानं.
कसबे परिवारांकडून विलास देंडे यांना फुल पोशाख आहेर होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा.
आता जेवण करू. जेवायला हो का पंगत केवढी बसलेली, अख्खे बळवणे आले असं.
जे कोणाला आहेर स्वीकारायचे असतील, आहेर करायचे असतील, त्यांनी मंडपमध्ये यायचं आहे.
मला जागा नाही वय. हाय हाय जागा. बया भुईलाच होय. माग
हे पहा, आहेर करणारे माईक पशी येऊन संपर्क साधायचा बरं का.
जाऊ का इकडे पलीकडे, जाऊ का तिथं? चला किती मग जाऊ. चला चला उठा ते
आहेर करणारे मंडप मध्ये माईकच्या मशीन पशी यायचं आहे.
चला बाय, आम्हाला जागा नाही भेटली. अगं बाया बाया बाया, तुम्ही आमच्या पुढेच हाय, आम्हाला द्या की एखादं ताट. कोणत्या बी लग्नात जाई आमच्या पुढेच असते त्या, पण एखादं ताट नाही घेऊन बसायचे.
आली बाय.
आले बाया, आता नाव सांग तुझं. नाव सांग की. सुया. सुया नाव आहे तिचं. तिला सुया म्हणल्यावर लय वाईट वाटतं या.
हॅलो, हे पहा, लाला कसबे यांच्याकडून नंदकुमार कसबे यांना एक हांडा प्रेम भेट.
जा जेवायला.
लाला कदम यांच्याकडून नंदकुमार कसबे यांना एक हांडाचा प्रेम भेट.
माईक मध्ये नाव घ्यायला सांगायचं होतं, पण आपण जेवण झाल्यावर तिला उखाणा घ्यायला सांगू.
झालंय मला राती. चप्पल उचल. झालंय राती मला.
हॅलो.
आपला सनी आहे.
हॅलो, लाला कदम यांच्याकडून सुरेश तुपसमेंदर यांना टावेल टोपीचा आहेर होत आहे.
ए, म्हातारीला लय गडबड झाली का?
तसेच बहिणीचा आहेर भावासाठी हनुमंत देवरा एक मल्ले यांच्याकडून सुरेश तुपसमिंदर यांना फुल पोशाखाचा आहेर होत आहे.
भूक लागली काय? आमची ज्योती ताई तर लय लाजा लागले. गपा की वहिनी, गप खावा की वहिनी. त्याला काय होत या? मग काय तर अक्षदा महत्वाचा. बर खावा ताय, लाजू नका. का नवरा नवरीला काय खायला बिला घातलं का नाही कुणास ठाव. पुष्पा आजीचा घेते नुसता एकटीचा. ए पुष्पा मावशे, पोटभर खायचं सोडून, पोटभर खायचं तसं सोडून जायचं नाही. अजून घ्यायचं लागलं तर.
हे पहा, मारुती यांच्याकडून तुपसमिंदर परिवारांना रुपया सप्रेम भेट.
आणि आम्हाला भात बिगर भाताच होय. द्या थोडा त्यातला. ती ताटच सारखं वा इकडं. होय अय वहिनी, लय मोठं घेतलं तुम्हाला ना आम्हाला. मला म्हणलं तर नाही.
तसेच धम्मसुताने गाठ बांधली सात जन्माची, पिंपळाच्या पानावर मूर्ती शोभे बुद्धाची, पृथ्वी तलाव जोडी शोभे शुभम मोहिनीची, सहपरिवार येऊन शोभा वाढवा मंडपाची, हीच विनंती आहे कसबे आणि तुपसमुंदर परिवाराची. आगीचे में बगीचा, इनका नाम घूमता है इसी मंडप के अंदर.
शायरी नाव उखाणा. ह्या लय खात्यात बरं का, ह्यांना भरपूर द्यायचं. पोरानं काय ताटात पाय दिला काय माझ्या? अक्षा आला. अक्षा, ए अक्षा, अक्षा, ए ए बाहेर या. एवढ्या हाका मारल्या पण त्यानं एक एक पण आवाज ऐकला नाही. काय म्हणतोय? लाडू नाही.
करमाळा तालुक्याचे लाडके आमदार श्री नारायणआबा पाटील यांचे तुपसमिंदर.
कुठं गेलं? येऊ. झालं जेवण? अण्णा, जेवण केलं का?
होय, जेवण मस्त आहे बर का, लय भारी आहे. मीठ बीठ काय सुद्धा कमी नाही, जास्त नाही, काय नाही, सगळं चांगलं आहे.
हा, खायचं नाही मीठ मला.
नाही, मी खाल्लं आता पोटभर.
होय.
हा. तर चला, आमच्या इथं नमुदिताचं लग्न होतं ना आमच्या इथं, लग्नाला नारायण आबा सुद्धा आलं होतं.
हे बा, बाबासाहेब उघडे यांचे सहर्ष स्वागत आहे.
तो तिथं पायरीवर ठेवलंय.
बाबासाहेब उघडे यांचे तुपसमिंदर आणि कसबे परिवाराकडून सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
नमुचा पप्पा उभा राहिला तिथं. झालं जेवण बिवण झालं, मस्तपैकी एन्जॉय झाला. उखाणा घ्या लावायचा होता तिला. दिसू दे की काय होतंय का. आता इथं जेवण झालं, आता हात धुवायला लय लांब आलं.